नमस्कार. आज दिनांक आहे अठरा जानेवारी दोन हजार चोवीस. मी आमच्या वडिलोपार्जित जमिनीमध्ये म्हणजे कुडाळ तालुक्यातील पणदूर जितवणेवाडी येथील आमच्या प्लॉटवर उभा आहे. प्लॉटवर म्हणण्यापेक्षा सार्वजनिक रस्ता जो ग्रामपंचायतीचा आहे, जो इथून आणवला जातो, तिथे मी उभा आहे. एका साईडला रस्त्याच्या उभा आहे आणि व्हिडिओ शूट करतो आहे. दुपारचे बरोबर किती वाजले आहेत गं? सांग.
पावणे चार.
प- संध्याकाळचे बरोबर पावणे चार वाजलेत आणि आज दिनांक आहे अठरा जानेवारी दोन हजार चोवीस. माझ्यासोबत माझी मुलगी उभी आहे. तर इथे तिला आणण्याचं कारण आणि इथे व्हिडिओ करण्याचं कारण, अ, जसं ह्या पूर्वीच्या व्हिडिओत मी म्हटलं आहे की कुडाळ येथील पानबाजारमधील शॉप जे आहे ते मुलाच्या ताब्यात दिलं आहे, त्याने त्याचा चरितार्थ चालवावा. आता मी पणदूर येथील जे तीन सातबारा आहेत ते त्यातील राह जे काय अर्धवट कामं राहिली आहेत ती माझ्या मुलीकडे मी इच्छा व्यक्त करतो आहे आणि माझा निर्णय जाहीर करतो आहे की सर्वे नंबर सेहेचाळीस दोन तीन, सर्वे नंबर चव्वेचाळीसचा तीन आणि सर्वे नंबर चव्वेचाळीसचा तीन याच्यामधील जेवढे काय कागदोपत्री जे काही प्रकरणं असतील किंवा काय असेल, कोणाचं घेणं असेल, मी कोणाला देणं असेल, कोणाचे यायचे असतील, हे आपल्या मृत्यूपूर्वी कोणाला तरी आपल्या घरातल्याला सांगायचे असतात, तर ते मी मी माझ्या मुलीकडे काही साधारण बारा ते अठरा फाईलमध्ये आज रात्रीपर्यंत देणार आहे डॉक्युमेंट्स. तुर्तास त्या अनुषंगाने आज मी चर्चा करतो आहे. तर इथे जरा कुडाळ पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी अधिकारी असतील, आजी माजी असं सगळं म्हणतो, कारण हे दोन हजार चोवीस जानेवारी दोन हजार सतरामधील हा एक पेपर आहे. असे अनेक पेपर आहेत, आपल्याला वेळ घालवायचा नाही आहे, वेळ वेळेचा योग्य वापर करायचा आहे. म्हणून फक्त मला एकच म्हणायचं आहे की प्रांताधिकारी प्रांत कार्यालय कुडाळ, तहसीलदार कुडाळ, सरपंच ग्रामपंचायत पणदूर, ग्रामसेवक ग्रामपंचायत पणदूर, पोलीस पाटील ग्रा गाव पणदूर व इतर संबंधित सर्व कार्यालये, व्यक्ती, संस्था यांची माहितीसाठी प्रत. मी दिनांक पंचवीस चार दोन हजार चौदा रोजी सगळ्यांना मी दिली होती. त्याच्या रिसिट कॉपी आहेत, कोणाला हव्या असतील व्हॉट्सअपच्या माध्यमातून पण दिल्या जातील. आपलं नाव सांगायचं, आपला I D काय आहे तो सांगायचा, पुरावा तुमच्या ओळखीचा द्यायचा, तुमच्या व्हॉट्सअपवर मी पाठवीन कोणाला काय डॉक्युमेंट्स हवे असतील तर. तर तिथे एक मुद्दा मी देतो, मी त्याच्यात खूप आहेत म्हणजे माझ्याकडे अक्षरशः फायलींचा ढीग झाले आहे. आपल्याला एकाच कागदात माझी भावना काय आहे. आताही काही गोष्टींसाठी मी कुडाळ पोलीस स्टेशनला गेलेलो, त्यावेळी साधक बाधक चर्चा झाली.
तर तिथे प्रत्येक वेळी माझ्याकडे असा बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की मी चिडखोर आहे, मी काय हो नेहमी वाद करत असतो. बघण्याचा दृष्टिकोन तो केव्हा बदलेल मला माहिती नाही, पण मी चिडखोर का झालो, हायपर का होतो एक एकदा, माझा हा स्वभाव नव्हता, माझा स्वभाव का बदलत गेला, त्याचा एक थोडक्यात एकच पुरावा मी देतो. एकच ओ कागद तर ढीग ढीग पडलेत, म्हणजे रद्दीला जरी विकायला गेले ना तरी पाच सहा हजार येतील एवढे कागद. म्हणजे एक कागद जर तुम्ही टाईप करायला गेला तर वेळ, एनर्जी आणि खर्च किती लागतो. जाऊ द्यात, मी वाचून दाखवतो. खूप काय आहे, फक्त डायरेक्ट दाखवतो. हे मी कुडाळ पोलिसांना दिलेलं, कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांचेकडे. मी आता इथे उल्लेख करतो. आत्ता माझी मृणाल मॅडमांशी भेट झाली एका विषयासंदर्भात, तर पुन्हा त्यांना असं वाटायला नको की त्यांना उद्देशून हा करतोय हा व्हिडिओ. आणि पोलीस निरीक्षक म्हटल्यानंतर त्या काळचे पोलीस निरीक्षक त्यांना उद्देशून हा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे मृणाल मॅडमांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती करेन की गैरसमज माझ्याबद्दल वाढवू नकात आणि वाढणार पण नाहीत. जसे जसे तुम्ही जर माझे व्हिडिओ बघाल तर तुमच्या हळूहळू ते गैरसमज कमी होतील आणि हा बाळा चिडतो का, हायपर का होतो असा असा, ते सगळं तुम्हाला कळेल. व माझ्या जागी दुसरा असताना त्याने केव्हाच आगीत उडी घातली असती किंवा बाजूला आमच्या नदी आहे त्याच्यात उडी घातली असती. काय माहिती आहे, उडी घातल्यानंतरसुद्धा वर मला भेटणार आहेत माझे वडील जे हार्ट अटॅकने गेले, त्यांना मी खूप घाबरतो. तर त्यांना हे इथलं काय पुरं झाल्याशिवाय अर्धवट ठेवून किंवा बँकेचे वगैरे कर्ज ठेवून गेलो तर तिथे मला लाता पडतील, ही मला भीती आहे. मी बाकी कोणाला घाबरत नाही, एक देवाला घाबरतो आणि वर गेलेले जरी असतील माझे आई वडील तरी त्यांनाच घाबरतो. बाकी मी ह्या दुनियेत कोणालाही घाबरत नाही. ओके, तर पुढे जाऊया आपण. तर मित्रो, कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक त्या काळचे, आता ते साल बिल नंतर त्या व्हिडिओत सांगतो. या या पत्राद्वारे आपणास हे पाठवित आहे की कृपया माझे कोडविणे कोडे सोडविण्यासाठी आपल्यातील खाकी वर्दीचे व आपल्यातील माणुसकीचे पुरेपूर सहकार्य मिळावे. कोडे कोडं काय होतं ते इथे मी डिस्प्ले केलेलं आहे. कोडं असं होतं, माझे वडील एकतीस मार्च दोन हजार एक रोजी हार्ट अटॅकने निधन पावले. त्यामागे बरीच कारणे होती. आज त्यांनी काढलेली अनेक बँकेची कर्जे फेडण्यासाठी मी माझ्या पद्धतीने वेळोवेळी सामोरा गेलो. सामोरे जाता जाता दोन हजार सतरा साल उजाडले. कर्जामधून बाहेर पडण्यासाठी पणदूर येथील जागेत नवं विश्व उभा राहावं, नवं विश्व उभं करावं, म्हणजे हे हे पणदूर पणदूरची तेवणेवाडी इथे नवं विश्व उभं करावं या प्रामाणिक हेतूने मी अनेक वेळा प्रयत्न केला. आजवर या कामी मी पैसा, वेळ, मानसिकता खर्च केली, मात्र हातात आला तो सुका घास. हाच सुका घास दिवसेंदिवस माझ्यात घशात अडकत चालला आहे.
पणदूर येथे आदर्श वैज्ञानिक व गृहप्रकल्प उभारून मी सर्व बँकांची म्हणजेच वडिलांची कर्जे तसेच माझे वैयक्तिक कर्जे फेडू शकतो याची मला खात्री होती. परंतु वरचेवर माझ्या प्रगतीच्या वाटा जमिनीपर्यंत जाण्याच्या पायवाटा इथून गेलं तरी अडवणार. आता ओपन दिसते तुम्हाला, थोड्या वेळाने व्हिडिओत दाखवतो. इथे मी तीन वेळा मोजून घेतलं, मी तीन वेळा खाजगी सर्वेअर आणून तीन वेळा माझ्या पदरचे पैसे घालून मी तीन वेळा मोजून घेतलं. आमचा प्लॉट मला दिसला म्हणून मी जे सी बी घातला. पण जे सी बी घातल्यानंतर सागर राणे यांनी माझा जीव घेणा माझ्यावर हल्ला केला. त्याची कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे. मी इथून पळून गेलो. कारण काय, आता पुन्हा आलो तर पळून नाही जाणार, माझं मला मारून टाकलं तरी चालेल, कारण लोकांना आता मृत्यूपत्र माझं मी ओपनच केलेलं आहे. लक्षात आलं? तर त्या काळी माझी मुलं लहान होती सगळं, म्हणून मी काढता पाय घेतला. आता मुलांवरच जबाबदारी सोपवतोय आणि पुढचा हा लढा आहे तो मला हे करायचा आहे. मला मारामारी करायला जमणार नाही. मी काय करेन ते तोंडाने आणि जे काय करेन ते पेनाने, कागदाने कागदाने. तर पुन्हा इथे इथे सांगतो, इथे काय करायचं होतं, इथे मला काय करायचं होतं, का चिडतोय आणि का आता जमिनी विकाव्या लागलात. आता मी हतबल झालोय त्या व्यवस्थेसमोर, त्या पोलीस व्यवस्थेसमोर, त्या पोलीस पाटलांसमोर, सगळ्यांसमोर. प्रत्येक वेळेचे जर माहितीच्या अधिकारात रिपोर्ट काढले ना तर महाभयंकर काहीतरी येईल समोर. मला कोणाच्या वाकड्यात जायचं नाही आहे. मला माझ्या प्लॉटच्या वाटा ओपन करायच्या आहेत. नाही होत असेल तर मी ठरवलं आहे सव्वीस जानेवारीला काय करायचं. पणदूर येथे पुन्हा एकदा सांगतो, का चिडतोय मी? हां, मला बँकांची कर्ज ठकवायची नाही होती. इतके वेळा मी आंदोलनं उपोषणं केली, कुठेही बँकेची कर्जमाफी द्या म्हटलं नाही. माझ्यात ताकद होती, अजूनही आहे, पण आता नाही राहिली. वय किती, अठ्ठेचाळीसवं लागलं आहे. तरणाताटा दिसतो, कारण काय, भानगडी काय करत नाही, डायरेक्ट भिडतो, म्हणून मी तरुण दिसतो. आता पोलीस स्टेशनवर गेलो, अठ्ठेचाळीस वय म्हटल्यावर राणे तुम्ही अठ्ठेचाळीसचे वाटत नाही, कारण लहानपणीचेच विचार आहेत. मोठा झाल्यानंतर जे विचार बदलतात ते अजून माझ्यात विचार बदलले नाही. तोच बाळा आहे, जो निरागस आहे तोच, फक्त जरा चिडखोर झाला आहे, स्वभाव बदलला आहे, पण भावना तीच आहे. पुन्हा एकदा जातो, पुन्हा हायपर होऊन काय उपयोग आहे, डोक्या शिरात आणून काळवंडतो चेहरा. पणदूर येथे आदर्श वैज्ञानिक व गृहप्रकल्प उभारून मी सर्व बँकांची म्हणजेच वडिलांची कर्जे, माझी वैयक्तिक कर्जे फेडू शकतो याची मला खात्री आहे. परंतु वरचेवर माझ्या प्रगतीच्या वाटा जमिनीपर्यंत जाण्याच्या पायवाटा रस्ते तेथीलच राजू रवींद्र राणे हा या त्या कारणाने अडवीत आला आहे. आणि तो अडवण्यापेक्षा आता जास्त माझ्यावर अटॅक कोणी केला, सागर रवींद्र राणे. डोकं फोडून टाकलं, मोबाईल फोडून टाकला, कुडाळ पोलीस स्टेशनात नोंद आहे. आणि काय झालं, साधी एफ आय आर नोंद नाही झाली, साधी एन सी. असं होतं हो, होतं असं का? हा पक्षपातीपणा का? आता मी कफल्लक आहे, भिकारी आहे म्हणून?
प्रगतीच्या वाटा, जमिनीपर्यंत जाण्याच्या पायवाटा, रस्ते तेथीलच राजू रवींद्र राणे हा या त्या कारणाने अडवीत आला आहे. तीन दिवसापूर्वीच त्याने दमदाटी करत मला पणदूर येथील माझ्या जागेवर येण्यास मज्जाव केला. ही पहिली गोष्ट आहे. त्याच्यानंतर सागरने माझ्यावर अटॅक केला. ही घटना जुनी आहे, पण सगळ्या आता पुराव्यासहित मला ओपन करावं लागेल. ह्यालाही जायचं असेल ना, मानहानीची केस माझ्यावर टाकायची असेल ना, जा. राजू रवींद्र राणे, सागर रवींद्र राणे, जा माझ्या विरोधात कोर्टात जायचं आहे ते जा, पोलीस स्टेशनवर जा. व्हिडिओतच ओपन करेन मी सगळे काय तुम्ही प्रताप केलाय ते. आणि माझं कोणाला करायचं आहे ना ओपन, काय वाकडं केलं असेल मी कोणाचं ते खुशाल करा, होऊन जाऊ देत. पणदूर येथील माझ्या जागेवर येण्यास मज्जाव केला. मी एवढा माझ्या जीवाला कंटाळलो आहे की माझ्या प्रगतीत, माझ्या स्वप्नांमध्ये, ध्येयामध्ये जो आडवा येईल त्याला आडवा घालण्याची माझी ताकद आहे. पण कशी? मारामारीने नाही, शिवीगाळीने नाही, लिखाण बोलणं, लिखाण बोलणं हे दोन आहेत. ह्याने मी आडवा घालू शकतो एखाद्याला, किती आडवा कोणी येऊ देत. अशी माझी दादागिरी असेल. मी मारून टाकेन, हे करेन, मसल पॉवर, मनी पॉवर नाही माझी. Only brain power, only documents power, only writing power, only talking power, हीच माझी फायटिंग पॉवर. ही गैर आहे. गैर असेल तर कुडाळ पोलिसांनी खुशाल गुन्हे दाखल करायला लावा. कोणी कोणी पोलिसांनी पैसे खाल्ले या प्रकरणात त्यांची नावं मला उघड करायला लावू नका. या इथे पोलीस बदनाम झाले असतील तर होऊ देत, पण जे पोलीस चांगले केले त्यांचीही मी नावं सांगणार आहे. त्याच्यामुळे पो खाकी वर्दीच्या विरोधात नाही आहे मी. माणूस म्हटल्यानंतर जो चूक आहे त्याला चूकच म्हटलं पाहिजे. ज्याने चांगलं केलं त्याचं मी चांगलंच म्हणणार. मी त्यावेळी म्हटलेलं की माझ्या मी एवढा माझ्या जीवाला कंटाळलो आहे की माझ्या प्रगतीत, माझ्या स्वप्नांमध्ये, ध्येयामध्ये जो आडवा येईल त्याला आडवा घालण्याची माझी ताकद आहे. परंतु माझ्या आईवडिलांनी केलेले माझ्यावरचे संस्कार मला कायदा हातात घेण्यापासून रोखतात. सगळ्यांनी लक्षात घ्या. माझ्या प्रगतीत, माझ्या स्वप्नांमध्ये, ध्येयामध्ये जो आडवा येईल त्याला आडवा घालण्याची माझी ताकद आहे. कंटाळलेल्या माणसाला ताकद लागत नाही, भोसकायला वेळ लागत नाही. पण पण आहे, पण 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 आणि परंतु माझ्या आईवडिलांनी केलेले माझ्यावरचे संस्कार मला कायदा हातात घेण्यापासून रोखतात आणि आयुष्यभर आणि मरेपर्यंत रोखतील. कारण आईबाप गेले माझे तरी त्यांचे संस्कार माझ्या ह्या बॉडीतून हलणार नाहीत. तेव्हा माझ्या या कोड्याची सोडवणूक करण्यासाठी, वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी पणदूर येथील आमच्या जागेच्या ठिकाणी आपण भेट द्यावी. राजू रवींद्र राणे ह्याला तो कधीतरी मरणार आहे, माणसाने केलेलं कार्य मात्र मागे राहणार आहे. आता राजू रवींद्र राणे आणि कोण तर सागर रवींद्र राणे ह्या दोघांनाही मला एक सांगायचं आहे, अरे तुम्ही केव्हा तरी मरणार आहात, मी मरणार आहे. तुम्ही मारून मराल किंवा मी ॲक्सिडेंटने मरेल तर मरणार आहे.
तर तुम्ही केलेलं कार्य लक्षात ठेवा, राहणार आहे. मी केलेलं कार्य लक्षात राहणार आहे, लक्षात आलं? आणि तुमची केलेली कर्मही उघड होणार आहेत आणि मी काय वाईट कर्म केली असली तरी उघड होणार आहेत. त्याच्यामुळे कोणी घाबरावं हे ज्यांनी त्यांनी ठरवावं. मी तर निर्भीड आहे, मी प्रत्येक ठिकाणी निर्भीड आहे. मी कोणाशी डायरेक्ट भेटतो, डायरेक्ट. माणसाने केलेलं कार्य मात्र मागे राहणार आहे, याची माणुसकीने आपण त्याला प्रत्यक्ष जाणीव करून द्यावी. असं पोलिसांना म्हणतोय, त्याला जाणीव करून द्या, त्यांना समुपदेशन द्या. आणि त्यात मी कुठे दोषी दिसत असेल तर माझ्यावर मात्र आपण कडक कारवाई करा. नुसती कारवाई नको, मला आवडत नाही काय साधं साधं, सगळं कडक आवडतं. कारण मी कडक माणूस, कडक विचारांचा, कडक शिस्तीचा, बौद्धिक पात्रता पण माझी कडक होती. आणि समाजाप्रती चांगलं समाजाप्रती चांगलं घडण्यासाठी या कोड्या कामी आपण खाकी वर्दीतून माणुसकीची मध्यस्थी करावी. बस बस बस, एवढंच माझा एक कोडा आपण सोडवावं, ही माझी मरण्यापूर्वीची इच्छा. आता ही इच्छा मी कुडाळ पोलीस ठाण्याचे रुणाल मॅडम आहेत त्यांच्याजवळ ही व्यक्त करतोय. तुम्ही ही माझी इच्छा जर पूर्ण केलात तर माझ्या पाच पिढ्या तुमचे आम्ही ऋणी राहू. कारण शेवटी मी एक काय म्हणतोय ते एक लक्षात ठेवा, मला सर्व हिसाब किताब करून मला मुक्त व्हायचं आहे. मानवी भावनांमध्ये आता मला गुरफटत बसायचं नाही आहे. मला वाटलं तर समुद्रकिनारी जाऊन राहीन. काल परवाच्या दिवसच्या व्हिडिओ तर कालच्या वगैरे मी म्हणतोय, वाटलं तर मी समुद्रकिनारी जाऊन राहीन, वाटलं तर मी वाळवंटात राहीन, वाटलं तर वर जंगल आहे तिथे पायवाट मिळेल मला, ती आहेच, ती आमची कोण रोखू शकत नाही. वाटलं तर मी तप करायला मी त्या जंगलात जाऊन बसेन. पण माणसांना ह्याच्यापुढे आता मी दूर ठेवेन. कारण काय होतं आहे माहिती आहे, आपल्याला विज्ञानात वगैरे शिकवलं जातं, साप म्हटला तर कोणत्या प्रकारचे साप असतात, विंचू कसे असतात, कोणता चावला तर कोणाचं विष वाटतं. पण अजूनही आपल्या ह्याच्यामध्ये अभ्यासक्रमात माणूस कसे ओळखावेत, विषारी गद्दार माणूस कसे ओळखावेत हे अजून काय सांगितलं गेलेलं नसल्यामुळे धोका हाच आहे की आपल्याला कळत नाही हो माणसं किती विषारी असू शकतात आणि कोणत्या माणसाचं केव्हा विष चढू शकतं. मी फक्त विखारी आहे बाळा राणे असं फक्त काही जण पसरवत आहेत. जेवढं काय वाईट पसरवायचं ते पसरवा, मला काय फरक पडत नाही. आता एकच सांगतो, हे आजपासून माझा रामराम घ्या आणि पणदूरच्या संदर्भात कोणाचे काही व्यवहार असतील तर त्याच्या संदर्भात मी व्हिडिओ करतोय. ही सगळी कागदपत्र आज रात्री बाराच्या अगोदर, आज गुरुवार आहे, प्युअर टी शर्ट मी घातलं आहे, गुरुचा हा ग्रह आहे, पिवळा छान समृद्धी म्हणजे त्याच्यात बरंच काही आहे या कलरमध्ये दडलेलं. मी हल्ली संख्याशास्त्र, रंगशास्त्र आणि नकळत इतक्या वर्षात मानसशास्त्राचा माझ्याकडून अभ्यास नकळत झाला गेला. ते मला एकच सांगायचं आहे, माझ्या वाटा अडवून आणि माझं एवढे काय अडचणी करून सगळ्यांची हौस भागली असेल तर आता यापुढे माझ्या मुलीला अडचणी द्यायला चालू करा असाल तर एक खबरदार, मी जिवंतपणी पण त्या मुलीसोबत आहे आणि मृत्यूनंतरसुद्धा माझा पुनर्जन्मावर असल्यामुळे विश्वास असल्यामुळे इथेही आहे माझं लक्ष. भले मी इथे नसेन पण हा प्रकल्प जो नाही होऊ शकला, पण त्याच्यामधले जे कोण आज ज्यांचे व्यवहार अडकून पडले, ज्यांना काय करायचं आहे ते मी ह्या व्हिडिओत पुढच्या व्हिडिओत मी सांगेन. फक्त आज एवढंच सांगतो, या संदर्भात कोणाला काय विचारायचं असेल, कागदपत्र हवी असतील तर आजपासून पणदूरमधल्या ह्या सगळ्या प्लॉटची जबाबदारी मी माझ्या मुलीकडे म्हणजे अनामिका बाबाजी राणे, आम्ही तिला प्रेमाने दिदी म्हणतो, तिच्याकडे आज तारीखपासून मी सोपवलेली आहेत. आणि तिला सातबारा वाचायचा कसं असतो, आपल्या जमिनी कोण कशा लुबाडू शकतो, माणसांना कसं ओळखायचं, हलकट माणसं कशी ओळखायची, दणकट माणसं कशी ओळखायची, कोणापासून कसं सावध राहायचं, हे सगळे धडे देणार. बोगस कागद कोण कसा करू शकतो, त्याच्यापासून कसं सावध राहायचं, किती दिवसांनी सातबारा काढायचा असतो, असेसमेंट म्हणजे काय, खाते उतारा म्हणजे काय, वहिवाट म्हणजे काय, आणि असली हलकट म्हणजे त्यांना ती म्हणजे नेमकी कशी असतात, जी दुसऱ्याच्या कार्यात विघ्न घालणारी, मग ह्यांच्यापासून कसं हे करायचं, पेशन्स किती ठेवायचे असतात, कोणाला सोबत जोडायचं असतं, कोणत्या चांगल्या माणसांच्या संपर्कात राहायचं असतं, हे सगळ्याचे धडे मी तिला आज देणार. ऑलरेडी ते तिला मी देतोय. ओके. आणि मला एकच सांगायचं आहे, इथे मला विज्ञानासाठी असा प्रकल्प उभा करायचा होता, पण आधी माझी मानसिकता माझ्या घरातल्यांनीच संपवलेली आहे. त्याच्यामुळे माझी हौस फिटलेली आहे चांगलं करण्याची. जे काय आता चांगलं करेन ते रस्त्यावर इतरांसाठी करेन, पण शक्य झालं तर माझ्या मुलीने तिचं मानसिक ताकद तिने वाढवावी आणि हा प्रकल्प जो माझ्या स्वप्नातला होता तो पुरा होतोय का ह्याच्यासाठी तिने प्रयत्न करावा. आणि ह्याच्यासाठी माझ्या कॉन्टॅक्टमधली जेवढी चांगली माणसं, विशेष करून महिला ज्या असतील त्यांना मी सोबत देणार, जेणेकरून इथे माझं माहेर नावाचा उपक्रम तरी साकारावा अशी माझी इच्छा आहे. माझं माहेर याचा अर्थ काय असेल, कोणासाठी असेल, तर मी ते पुढच्या व्हिडिओत सांगेन. तुर्तास आज मी एकच सांगतो, कुडाळ पान बाजार लेखाकडे माझ्या दिलं. पणदूरमधील तीन सातबारा सर्वे नंबर सेहेचाळीस तीन, सर्वे नंबर सेहेचाळीस दोन तीन, सर्वे नंबर चव्वेचाळीस तीन, सर्वे नंबर त्रेचाळीस तीन हे तीन सातबारा ते कसे वाचायचे, काय करायचं, हे सगळं ह्याची या तीन सातबारांची जबाबदारी साधारण साडेचार ते सहा एकरच्या आसपास हे सगळं टोटल होतं. तर आमचा तेवढा हिस्सा नाही आहे, पण ज्यांचा ज्यांचा आहे त्यांचा हिस्सा कसा द्यायचा ताब्यात, त्यांना कसं या जमिनीत व्यवस्थित काहीतरी चांगलं करून द्यावं ह्याचं मी नक्कीच पडद्यामागून तिला सहकार्य करेन. पण ह्या रंगमंच आता मी सोडला आहे. मागे बघू शकता तुम्ही, इथे शेड लावलेली आहे. त्या शेडमधलं सुद्धा काही विकृत समाजकंटक आमच्याच घरातले जे होते काही, समजलं की नाही, त्यांची नावं सापडली आहेत, ती मी पोलीस स्टेशनवर नंतर देणार. तर हे सगळं असं काय कोणी तोडून टाकलं, कोणी काढून टाकलं, तिकडे कुंपण एकाने त्या राजू आणि सागरने घातलं. <laughs> हसायला येतं. एकीकडे आपण चंद्रावर जातोय, पण इथून मला त्याही माझ्या घराकडे जायला वाट मिळत नाही आणि ह्याही मिळत नाही. आता थोडं तुम्हाला दाखवतो थोडं. आता ही सुद्धा वाट तुम्हाला दिसते, ही सुद्धा आता थोड्या दिवसांनी मी इथे आलेलो दिसलो की ती बंद केली जाईल. म्हणजे काय, तर इथे काही जण आमची जागा गिळायची वाट बघतायत. अर्थात अर्धी गिळून झाली आहे त्यांची आणि अजून त्यांचे प्रयत्न चालले आहेत. पण मला आता इथे यायचंच नाही आहे, पण मला एकच दाखवायचं आहे. इथे आता बघू शकता, इथे व्यवस्थित कोणी इथे काय तोडलं नाही आहे, काय नाही. उद्या इथून जर मी काही बांधकामासाठी चिरे वगैरे न्यायचे झाले तर इथे कोणाचे तरी विकृत कोणतरी इथे येणार. अर्थात तो गावातला नाही, मला गावातल्यांची इथे कोणाची बदनामी करायची नाही आहे. गावातले पणदूर गावातले सगळे चांगलेच आहेत आणि पणदूर गाव पण सुंदर आहे. पण आमच्या सातबाराच्या बाजूचाच आता काय नावं घेऊन दोघांची झाली, पुन्हा पुन्हा त्यांचा जयघोष नको करूया. ईश्वर त्यांना बुद्धी देवो. आज गुरुवार आहे, दत्त महाराजांचा दिवस आहे. आज त्यांनाही मी प्रार्थना करतो की वाद पोलीस स्टेशन कोर्ट कचेरी न करता त्यांना बुद्धी देवो आणि तरी त्यांच्या बुद्धीला सुधार नाही झाला तर मला व्हिडिओ करण्याचं बळ मिळो. धन्यवाद. माझ्या हातून काही चूक घडत असेल बोलताना तर माफ करा. मी खूप कंटाळलेलो आहे या भावकीला माझ्या, विशेष करून सागर आणि राजू या दोन शेजारी भावांना कंटाळले, खूप कंटाळले.